18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन 24 जून ते 3 जुलै दरम्यान होणार. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती. तर राज्यसभेचं अधिवेशन 27 जूनपासून. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि निर्मला सीतारामन यांनी स्वीकारला कार्यभार. पंतप्रधानांच्या नेतृत्वात देशात जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा उभ्या राहतील, नितीन गडकरी. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांची भारताचे नवे लष्कर प्रमुख म्हणून निवड. या महिन्याच्या 30 तारखेला स्वीकारणार कार्यभार. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून चंद्राबाबू नायडू यांचा आज शपथविधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार. ओदिशाचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजपा नेते मोहन मांझी आज त्यांच्या मंत्रिमंडळासह घेणार शपथ. जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवाद्यांचा हल्ला. कठुआ इथल्या चकमकीत एक दहशतवादी ठार तर एक जवान शहीद. सोयाबीन आणि कापसाच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करणार. कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत अर्ज मागे घेण्याचा आज अखेरचा दिवस. येत्या 26 जून रोजी होणार मतदान. ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल रामप्रसाद शर्मा यांना राष्ट्रपतींच्या वतीनं राज्य शासनामार्फत पद्मभूषण पुरस्कार प्रदान. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि अमेरिका यांच्यात लढत. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात.